नमस्ते शेतकरी बंधूंनो, तर एप्रिल मे बहार व्यवस्थापन ह्या सिरीजचा हा सातवा व्हिडिओ आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की आपण आपल्या बागेला बहार व्यवस्थामध्ये येणारा तेलकट किंवा अन्य बुरशीजन्य रोगासाठी आपण ह्या आपल्या प्लॉटला आज बोर्डो तयार करून मारत आहे. तर आपण ह्याचा पूर्ण व्हिडिओ बनवला आहे की बोर्डो कसा तयार करायचा. तर आपण व्हिडिओमध्ये बघू शकता की आपण वायरच्या पिशवीमध्ये मोरचूद टाकून पाण्यात हलवून पूर्ण विरघळून घेतलेला आहे आणि तदनंतर आपण चुना एका बादलीमध्ये टाकून पूर्णपणे विरघळून घेतलेला आहे. तर आपण पाच किल पाचशे लिटर पाण्यासाठी पाच लि पाच किलो मोरचूद आणि चार पाकीट चुना घेतलेला आहे. चुना आपणाला पी एचच्या हिशोबात चुना लागणार आहे. तर मोरचूद पूर्णपणे विरघळून झालेला आहे आणि आपण आता चुना टाकत आहे. चुना टाकल्यानंतर व्यवस्थितपणे असं बोर्डो मिश्रण पूर्णपणे ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून ते समजा एकजीव होईल. टाकलेला चुना स सर्वत्र एकसारखा मिक्सेबल होईल, जेणेकरून आपला पी एच एकसारखा येईल की पी एच परत कमी जादा होणार नाही. ह्या हिशोबात आपण करायचं आहे. तर पूर्णपणे चांगल्या पद्धतीने ढवळून घ्यायचं आणि पी एच पट्टीने आपला पी एच सात येईल अशा पद्धतीने पी एच काढायचा आहे. तर आपण बघूया आता आपला ह्या बोर्डो मिश्रणाचा पी एच किती आलेला आहे. तर हा बोर्डो मिश्रणचा पी एच थोडासा आपल्याला कमीच वाटत आहे. पी एच पट्टीला लावून आपण बघूया किती किती निघलेला आहे. तर थोडासा कमीच आपला सहाच्या लगभग आपणाला थोडा दिसतोय सहा. तर आपणाला नॉर्मल एकदम थोडं एक शंभर एक शंभर एम एलच्या आसपास, शंभर किंवा तीस चाळीस एम एलच्या आसपास आपणाला हे वतावं लागेल. तर बघूया आता आपण पूर्ण वतलेला आहे थोडा चुना आणि त्यामध्ये आपण पाणी पूर्णपणे ढवळत आहे. प्रत्येक वेळेस चुना टाकल्यानंतर आपणाला बोर्डो मिश्रण पूर्णपणे चांगल्या पद्धतीने काठीच्या साहाय्याने ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून तो चुना पूर्ण सर्वत्र पसरेल आणि सर्वत्र एकजीव मिश्रण तयार होईल. तर आता आपण डबल बघत आहे. तर तुम्ही बघू शकता की सात सात आपला पी एच बराबर निघलेला आहे. एकदम ॲक्युरेटमध्ये आपला पी एच तयार झालेला आहे. तर आपणाला आता ह्या बोर्डो मिश्रण मारायला काही हरकत नाही. तर ह्या बोर्डो मिश्रणमध्ये आपण अजून एक कंटेंट ॲड करणार आहोत. तर तुम्ही बघत आहात की कलर एकदम कसा डार्कनेस आलेला आहे, निळसर कलर एकदम बोर्डोचा आपण सात पी एच काढल्यानंतर. बोर्डोचा पी एच जास्त झाला तर मोरचूद टाकून आपण पी एच कमी करू शकतो. नंतर ह्यासोबत आपण सल्फर थायनोट्री थायनोट्री सल्फर याचा स्प्रे घेणं ॲड करणार आहे बोर्डोमध्ये. बोर्डो तयार झाला आणि पी एच काढल्यानंतर आपण सल्फर त्यामध्ये ॲड करत आहोत. तर सल्फर आपण दोन ग्रॅम पर लिटर ह्या पद्धतीने आपण त्यामध्ये सल्फर ॲड कर करणार आहोत. तर आपण दोन ग्रॅम पर लिटर ह्या पद्धतीने सल्फर ॲड केलेलं आहे. तर पूर्णपणे सल्फर ॲड केल्यानंतर चांगल्या पद्धतीने आपण काठीने अजून एकदा ढवळून घ्यायचं आहे की जेणेकरून सर्व मिश्रण एकजीव होईल. आणि बोर्डो मारताना अजून एक घ्यायची काळजी की आपण प्रत्येक म्हणजे बोर्डो मारताना प्रत्येक दोन ते तीन मिनटाला तर आपण जे ड्रमातले बोर्डो मिश्रण आहे ना पूर्णपणे काठीच्या साहाय्याने ढवळलेले पाहिजे की त्याचा थर खालीवर तयार झाला नाही पाहिजे. ह्या पद्धतीने करायचं आहे. आणि बोर्डो मिश्रण मारत असताना आपण रेस्टला तर बोर्डो मारत असोल तर आपणाला कमीत कमी जेणेकरून सर्व काड्या अशा चांगल्या पद्धतीने ओल्या झाल्या पाहिजे, शेंडा ते बुडका टॉप टू एंड अशा पूर्णपणे असे व ओलसर झाले पाहिजे. ओलसर म्हणजे पूर्ण असं ओलचिंब झालेलं पाहिजे तरच त्याचे ब आपणाला रिझल्ट भेटतात. वर वर मारले तर त्याचे रिझल्ट भेटत नाहीत. पूर्णपणे काडीला दोन्ही बाजूने बोर्डोचा निळसर थर आला पाहायला पाहिजे. ह्या पद्धतीत आपण मारायचं आहे तरच आपणाला येणाऱ्या बहारमध्ये त्याचा चांगल्या पद्धतीने फायदा होतो. तर आता तुम्ही बघू शकता की आपण कशा पद्धतीने मारले आहे. पूर्णपणे प्रत्येक ठपा काडी अशी ओली झालेली आहे आणि ओले होऊन थोडे थोडे पाणी पण खाली नॉर्मलिटी गळत आहे. तर ह्या पद्धतीने असे मा ह्या पद्धतीने आपण बोर्ड मारायचा आहे जेणेकरून आपणाला चांगल्या पद्धतीने पुढील बहारमध्ये कव्हरेज भेटेल, चांगल्या पद्धतीने आपण रोगमुक्त डाळिंब पिकवू शकू, जेणेकरून आपणाला बहारमध्ये जास्तीत जास्त समस्याचा सामना करावा लागणार नाही. ह्याच्यासाठी हे पूर्वनियोजन आहे. जो मा जो शेतकरी पूर्वनियोजनात्मक काम करतो त्यांनाच पुढील बहारमध्ये चांगल्या पद्धतीने यश सा साध्य करता येतं. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद शेतकरी बंधू.